सनब्राईट माध्यमिक विद्यालयात छत्रपती शाहू महाराज जयंती व अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा. 26 जून हा आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन. अंमली पदार्थ विरोधी जागरूकता निर्माण करण्यासाठी प्रशालेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अंमली पदार्थ विरोधी शपथ घेतली जाते. यावेळी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, बालाजी पांचाळ शिंदे यांनी विद्यार्थ्यांना चांगल्या सवयी, सायबर गुन्हे, शरीर व आरोग्य तसेच व्यसनमुक्ती, अंमली पदार्थ सेवनाचे तोटे व इतर बाबतीत मार्गदर्शन केले. यावेळी शाळेचे संस्थापक अध्यक्ष संदीप बेलदरे, संस्थापिका शुभांगी बेलदरे, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मंदा भूमकर, इंग्रजी विभागाचे मुख्याध्यापक शशिकांत कडू, कॉलेज विभागाचे मुख्याध्यापक रुपेश पटेकर, प्राथमिक विभागाचे सुधीर शिंदे, किलबिल बालक मंदिर विभागाच्या मुख्याध्यापिका सुवर्णा सुर्वे तसेच सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश सुतारसह शोध सत्य बातमीपत्र, पुणे.